प्रकाश सरवणकर लिखित सादर करतोय भयकथा चाळेगत भाग 5वा आणि शेवटचा.
नेहमीप्रमाणे राजवर्धन पहाटेच उठले. शुचिर्भूत होऊन त्यांनी आपली ध्यानधारणा सुरू केली. सूर्याचं पहिलं किरण जेव्हा अंगणात पडलं त्यावेळी त्याने डोळे उघडले. अंगणात येऊन सूर्याला नमस्कार केला. तुळशी वृंदावनासमोर 2 क्षण उभं राहून त्यांनी परत सूर्यस्तोत्राची आवर्तनं केली आणि प्रसन्न मनाने ते हॉलमध्ये आले. सुमने त्यांना बिनदुधाचा कोरा चहा, जो त्यांना नेहमी आवडत असे, आणून टिपोईवर ठेवला. गुटक्या गुटक्याने गावच्या चहाचा आस्वाद ते घेत असताना विकी हॉलमध्ये आला. विकी, तुझं लवकर आवरून घे आणि तुझ्या मनोज काकाला बोलव जरा. हो डॅडी. विकीने मनोजला कॉल करून ताबडतोब घरी यायला सांगितलं आणि तो आंघोळ करायला निघून गेला. राजवर्धन आलेला ताजा पेपर वाचण्यात गढून गेले. बरेच वर्षे भारतात न आल्यामुळे त्यांचा इथल्या गावांशी, त्यांच्या समस्यांशी फारसा संबंध आला नव्हता. त्यांचा संपर्क जास्त करून आध्यात्मिक सर्कलमधल्या लोकांशी येत असे. त्यामुळे आज लोकल पेपर वाचताना त्यांना गंमत वाटत होती. त्यांचा चहा संपता संपता मनोज हजर झाला. नमस्ते सर, मी मनोज. नमस्ते मनोज काका. अरे देवा, तुम्ही पण मला काका म्हणताय? <laughs> असू दे, बरं वाटतं बोलायला. बरं बरं, असू दे. काय म्हणताय आता? काय आणि कसे करायचे? रवी पण जाम घाबरला आहे. ठीक होईल तो, काळजी नको करू. बरं मला एक सांग, तुम्ही गेला होतात ना कारवारला ते आणायला? होय हो. कुठून अनिलला तेव्हा मी ते सांगितले असं झालंय मला. माझा जीवाभावाचा मित्र गेला. मनोजचे डोळे भरून आले. असो, ते जाऊ दे. मला सांग, त्या कारवारचे ते दादा अजून आहेत का? राजवर्धननी मनोजच्या खांद्यावर हात टाकत त्यांना बाहेर अंगणात नेत विचारले. नाही न, ते गेले कधीच देवाकडे, नाहीतर मी कधीच धरून आणले असते त्यांना. ठीक आहे, आपण बघू काय करायचे ते. मला काही वस्तू लागतील आणि आता आपण एक चक्कर मारू सड्यावर. आजची रात्र आपण निर्णायक ठरवू. मनोज मुंडी हलवत होता. तेवढ्यात विकीही बाहेर आला. विकी, मनोज काका, मला आता आधी ताबडतोब काजऱ्याचे 4 खुंट लागतील. त्यानंतर संध्याकाळी जवळपास 10 लिटर तरी पेट्रोल, नारळाच्या सुकलेल्या झावळ्या, गवत असं सामान सड्यावर मांगाराजवळ लागेल. अब हे काजऱ्याचं झाड इथे कुंपणाला लागूनच आहे. आत्ता 4 खुंट तोडून आणतो. बाकीचे सामान पण आणण्याची व्यवस्था करतो.
मनोज घरातली कोयते घेऊन बाहेर पडला. कंपाऊंडच्या बाहेरच काजऱ्याचं झाड होते. त्याचे चार खुंट तोडून घेऊन आला. राजवर्धनना हवे तसे खुंट खालच्या बाजूने तासून टोकदार करून दिले. राजवर्धननी विकीच्या हाती ते चारही खुंट दिले. देताना त्यांनी काही मंत्र स्वतःशीच पुटपुटले. घराच्या चौथऱ्याच्या चारही कोपऱ्यावर मनोजच्या मदतीने विकीकडून ते ठोकून घेतले. त्यानंतर विकीला घरीच थांबवून मनोजला घेऊन ते बाहेर पडले. मनोज आणि राजवर्धन सड्यावरच्या मांगाराजवळ आले. राजवर्धननी काही जागा मार्क केल्या. मांगाराभोवती एक फेरी मारली. राजवर्धन सोबत असल्याने मनोज निवांत होता. मांगाराच्या आत खळबळ असली तरीही एक अनाम शांतता बाहेर अनुभवास येत होती. अनिष्ट शक्तींची ताकदही रात्रीच्या वेळी जास्त असते. दिवसा सहसा त्या पंघा घेत नाहीत, हे राजवर्धनना अनुभवाने माहीत होतं. पण त्यांनाही अशा शक्तींशी झुंज घ्यायला रात्रीचीच वेळ आवडत असे. कारण जेव्हा आपण ताकदवर आहोत, अशा धुंदीत शत्रू असतो, तेव्हाच तो चुका करतो हे त्यांना माहीत होतं. चला मनोज काका, मी सांगितलेल्या वस्तू घेऊन या. संध्याकाळी येऊ आपण इथे. बरं सर, मी लागतो कामाला. दोघेही घराच्या दिशेने चालू लागले. आपल्या पाठीमागे कोणीतरी रोखून पाहतंय हे राजवर्धनना सांगायला नकोच होतं.
दुपारचं जेवण झाल्यावर त्यांनी विकीलाही थोडी झोप घ्यायला सांगितली आणि स्वतःही एक पॉवर नॅप घेऊन ते ताजेतवाने झाले. सुमाला हाक मारून त्यांनी चहा टाकायला सांगितला. तेवढ्यात मनोज सगळं साहित्य घेऊन हजर झाला. विकीला आंघोळ करून तयार व्हायला सांगितलं आणि स्वतःला आवश्यक असलेल्या सामानाची बॅग त्यांनी तयार करून घेतली. सुमा चहा घेऊन आली. तिला या सगळ्या गोष्टींची काहीच कल्पना विकी आणि मनोजने दिली नव्हती. तिला कळलं तर ती घाबरून जाईल आणि मग काहीच करू देणार नाही याची खात्री त्यांना होती. राजवर्धन हे विकीच्या मैत्रिणीचे वडील आहेत आणि ते 4-5 दिवस फिरायला इकडे आले आहेत असेच तिला भासवले होते. आत्ताही रात्रीची शिकार कशी करतात हे बघायला जाणार आहोत असेच त्यांनी भासवले होते. आत्ताही मनोजने पेट्रोलचा कॅन आणि चुडता म्हणजे माडाच्या सुक्या झावळ्याचे तुकडे कंपाऊंडच्या बाहेर तयारच ठेवले होते. विकी तयार झाला तोपर्यंत 7 वाजत आले होते. बाहेर अंधार दाटू लागला होता. तिघेही आपापले सामान घेऊन निघाले. कंपाऊंड बाहेर आल्यावर मनोजने एक दगड उचलून खिशात टाकला. हा दगड कशाला घेतलास? काही नाही हो सर, तीन ती घडा आणि काम बिघाडा व्हायला नको ना, मनोज खजील होत म्हणाला. राजवर्धन हलकेच हसले.
थोडे पायाखाली दिसत होते, त्यामुळे टॉर्च न वापरता ते तिघेही घाटी म्हणजे दगडी पायऱ्यांची चढणीची वाट चढून सड्यावर आले. मांगराजवळ येताच त्यांनी सर्वप्रथम दरवाजाच्या ठीक समोर आपले आसन मांडले. त्यांच्या बॅगेतून त्यांनी वेगवेगळ्या पवित्र वृक्षांच्या बारीक बारीक काड्यांचे समिधा काढल्या. आपल्या आसनासमोर त्यांनी अग्नी प्रज्वलित केला. त्यात बॅगेतून आणलेल्या सामानातून धूप, ऊद यांचा बारीक चुरा असलेला डबा बाहेर काढला. उजव्या हाताला त्यांनी हा डबा तयार ठेवला. सप्त नद्यांचं पाणी असलेली पेट बॉटल त्यांनी हातात घेतली आणि ते उभे राहिले. ओम नमः शिवाय. त्यांनी मंत्रजागर केला. हातात पवित्र जल घेतलं आणि मांगराच्या सभोवताली त्याचा शिडकावा केला. अग्निसमोर ध्यानस्थ बसून त्यांनी ऊद आणि धुपाचा चुरा पेटलेल्या होमात टाकला. तसा सगळा आसमंत भारून गेल्यासारखा वाटायला लागला. त्यांनी विकीला बाजूला बसवून नामस्मरण सुरू केलं. त्या काळोख्या महळरानावर धूप, अग्नी, नामस्मरण यांचा अनोखा मिलाप होऊन एक वेगळीच ऊर्जा संचारात होती. तीच ऊर्जा आता विकीलाही जाणवत होती. तो निश्चिंत होत होता. 11:30 वाजले तसे राजवर्धननी जप थांबवला. मनोजला आणलेली सगळी चुडतं मांगराच्या चारही बाजूने भिंतींना उभी करून त्यांना पेट्रोलने भिजवून घ्यायला सांगितलं. जेव्हा मी सांगेन तेव्हा मागचा पुढचा विचार न करता ती पेटवायची, मनोजला त्यांनी बजावून सांगितलं. आता रात्रीचे 12 वाजत आले होते. आता मांगरात बंदिस्त केलेल्या शक्तीवर अंतिम प्रहार करायची वेळ जवळ आल्याचे त्यांना माहीत होते. त्यांनी विकीला समोर घेतले. उघड्याच असलेल्या आपल्या बॅगेतून एक पंचधातूंचा राजदंड काढला. अतिशय देखणं कोरीवकाम असलेला हा राजदंड त्यांना इजिप्तमधल्या त्यांच्या एका साधक मित्राने दिला होता. आपल्या कित्येक वर्षांच्या भक्ती सामर्थ्याने राजवर्धन यांनी तो सिद्ध केलेला होता. विकी, आता तुझी कसोटी आहे. तुला आता हा राजदंड घेऊन आत जायचे आहे. ही तुझी लढाई आहे, त्यामुळे ती तुलाच लढावी लागेल. आत गेल्यावर तुझ्यावर अत्यंत मायावी असे हल्ले होतील. तू मागे फिरणार नाहीस. पुढे जाऊन आत असलेल्या नारळावर या राजदंडाचा प्रहार करायचा आहे. या सगळ्यात तू घाबरून मागे फिरलास तर त्या शक्ती प्रबळ होतील. काहीही झालं तरी पुढे जायचे. बाकी आघाडी मी सांभाळून घेईन. मी सतत तुझ्या पाठीशी असेन.
हो डॅडी, मी जाईन. मला माहीत आहे तुम्ही मला काही होऊ देणार नाहीत, विकी आत्मविश्वासाने म्हणाला. त्याने राजवर्धनांच्या हातातून तो राजदंड घेतला. त्या क्षणी आपल्या शरीरात काहीतरी सळसळती ऊर्जा निर्माण झाल्याचे त्याला जाणवले.
राजवर्धनांच्या मनगटी घड्याळात 12 वाजल्याचा अलार्म झाला तसा त्यांनी विकीला इशारा केला आणि ते अग्निसमोर पद्मासन घालून बसले. ओम नमः शिवाय. समोरचा अग्नी धूप आणि उदाच्या माऱ्याने रसरसून पेटला. तसा राजवर्धनांचा आवाज बुलंद झाला. त्याचवेळी विकी मांगराचा दरवाजा उघडून आत प्रवेश करत होता. विकीने जसा दरवाजा उघडून आत प्रवेश केला तसा त्या अंधाळ्या खोलीतल्या कुबट वासाने त्याला उलटी येते असे वाटू लागले होतेच. त्यातच अतिथंड लहरी त्याला जरी स्पर्श करत नव्हत्या तरी त्याच्या भोवती गोलगोल फिरत होत्या. इथे कशाला आलास? अतिशय कुचकट आवाजातला प्रश्न आला. प्रश्न त्याच कोपऱ्यातून येत होता. विकीने आवाजाच्या रोखाने पाहिलं. तेच लालभडक डोळे त्याच्याकडे रोखून पाहत होते. तुला इथून जावं लागेल, विकी ठामपणे बोलला आणि दोन पावले पुढे झाला. ठाम, पुढे येऊ नकोस, परिणाम वाईट होतील. त्या डोळ्यांभोवतीचा आकार आता विचित्रपणे वाढू लागला होता. नाही. राजदंड पुढे धरून विकीने पुढे पाऊल टाकले तोच तो आकार तीरासारखा पुढे झेपावला. विकीजवळ विकीने पुढे धरलेला राजदंड बघून घशातून एकदम खर्जातली गुडगुड काढत त्याने माघार घेतली. नारळ असलेल्या ठिकाणी परतत असताना अचानक त्याने आकार बदलला. काय होतंय हे कळायच्या आत प्रचंड मोठे गिधाड चोच आणि नख्या परजून आपल्यावर हल्ला करते हे पाहून विकी गांगरला. त्याने पुढे टाकलेलं पाऊल मागे घेतलं. विकट हसत तो कुचकट आवाज करत ते गिधाड पुढे येणार तोच ओम नमः शिवाय घोष घुमला. विकी, मागे वळू नकोस, ही सारी माया आहे, मी तुझ्या पाठीशी आहे, पुढे हो. बाहेरून राजवर्धन पंडितांचे आश्वासक शब्द विकीच्या कानावर आदळले आणि विकी भानावर आला. समोरची शक्ती आपल्याला खेळवायला बघतीये हे त्याच्या लक्षात आलं. राजदंड उंचावत विकी बेभान होऊन पुढे धावला. त्याच्या अंगावर झेप घेणाऱ्या गिधाडावर त्याने त्याचा प्रहार केला. त्या क्षणी भेसूर आवाजात ओरडत ती आकृती नारळाच्या दिशेने झेपावली. विकी, आता थांबू नकोस, शेवटचा घाव घाल. बाहेरून कठोर आवाजात राजवर्धनांचा आदेश आला. विकीने धावतच जाऊन त्या नारळावर राजदंडाचा प्रहार केला आणि अत्यंत मर्मभेदी अशी किंकाळी त्या चाळ्याने मारली. ही किंकाळी मात्र बाहेरपर्यंत ऐकू आली. विकीचे कान बधीर झाले. बाहेर मनोजच्या अंगावर भीतीने काटा उभा राहिला. त्या क्षणी राजवर्धन यांनी मनोजला खूण केली आणि मनोजने चुडताना आग लावायला सुरुवात केली. चारी बाजूनी मांगर धडधड पेटायला लागला. विकी हा संदेश ओळखून राजदंड घेऊन दरवाजातून बाहेर पडला. विकीखेरीज मांगरातून इतर काहीही बाहेर येऊ नये याची काळजी राजवर्धन यांनी आधीच घेतली होती. एखादी चिता पेटावी तसा मांगर त्या माळावर पेटत होता.
एखादी कवटी फुटावी तसा आतून तो नारळ फुटल्याचा आवाज आला आणि पाठोपाठ घुसमटती केविलवाणी किंकाळी. नंतर सगळं शांत शांत. अतिशय मानसिक ताण आल्याने बाहेर आलेला विकी ग्लानी येऊन खाली कोसळला. राजवर्धन यांनी अत्यंत प्रेमाने विकीचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं आणि मनोजला त्यांच्या बॅगमधून नीलगिरी तेलाची बॉटल काढून द्यायला सांगितली. रुमालवर दोन थेंब टाकून होंगवल्यावर विकी शुद्धीवर आला. चल बेटा, सगळं संपलंय. तू जिंकलास. ती शक्ती चाळेगत आता संपलीये. सगळं आवरून तिघेही निघाले तेव्हा मनोजने खिशातून दगड काढला आणि पेटत्या मांगरावर भिरकावला. राजवर्धन मंद हसत चालू लागले. भाग पाचवा आणि शेवटचा समाप्त. सादरकर्ता KokaniYoutuber. या कथेचे सर्व हक्क लेखका स्वाधीन आहेत. कथालेखन प्रकाश सरवणकर. ही कथा, त्यातील प्रसंग हे पूर्णपणे काल्पनिक आहेत. साधर्म्य आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. प्रकाश सरवणकर यांनी लिहिलेले गमतीशीर अशा गजालींचे गजालीतली माणसं, मालवणी आणि सामाजिक समस्यांवर भाष्य करणाऱ्या कथांचे गजालीतली माणसं मराठी असे एकत्रित असलेले पुस्तक वाचकांनी आवर्जून विकत घेऊन वाचावे. पुस्तकासाठी संपर्क प्रकाश सरवणकर, मोबाईल नंबर 9869280660. चाळेगत ही संपूर्ण कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथा आवडल्यास लाईक, कॉमेंट करून इतरांना शेअर करा आणि माझ्या KokaniYouTuber या youtubechannelला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.